नागपुरामध्ये हिंसाचार झाल्यानंतर आता नेमकी तिथली परिस्थिती काय त्या संदर्भातली ही अपडेट. नागपुरात दोन ठिकाणांवरील संचारबंदी आता हटवण्यात आलेली आहे. नागपुरातील दोन ठिकाणांवरची संचारबंदी आता हटवली गेलेली आहे. ज्या भागात तणाव नाही तिथली संचारबंदी ही हटवण्यात आली आहे. नागपुरात नऊ पोलीस ठाणे हद्दीत अजूनही संचारबंदी लागू आहे. तर शांतीनगर, पाचपावली, लकडगंज, सक्करदरा, इमामवाडा या भागामध्ये दैनंदिन जीवनात लोकांचं जनजीवन सुरळीत राहावं यासाठी आजपासून दोन वाजतापासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत असं चार तासांकरता या संचारबंदीमध्ये शिथिलता देण्यात आली आहे. नागपुरात सध्या काय स्थिती आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू. महाल, इतवारी, गांधीबागमध्ये तिसऱ्या दिवशी कर्फ्यू कायम आहे. नागपुरात पन्नास पेक्षा जास्त आरोपींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल आहे. नागपुरात दोन ठिकाणांवरील संचारबंदी ही हटवण्यात आली आहे. नंदनवन आणि कपिल नगरमधील संचारबंदी हटवण्यात आली. ज्या भागात तणाव नाही तिथल्या संचारबंदी हटवल्याची माहिती आहे. दोनशे तीस सोशल मीडिया अकाउंट ब्लॉक केल्याची माहिती आहे. सोशल मीडियावरून द्वेष पसरवला जातो आणि त्या कारणामुळे दोनशे तीस अकाउंट ब्लॉक केल्याची माहिती आहे.
आत्ता जे आपल्याकडे ऐंशी एक्युज्ड एडल्ट्स आणि अकरा मायनर एक्युज्ड असे नाईन्टी वन एक्युज्ड आहे टोटल जे अम, अ, ताब्यात आपले आहे आणि घेतले होते. काहींच्या मेडिकल चालू आहे. तर हे सगळे अ, जवळपास इक्याण्णव एक्यूज्ड है. देखिए, अभी तक वो दो तीन जगह पे दिखा है और उसकी मूवमेंट्स हैं काफ़ी सारी, उसकी हिस्ट्री भी देखी जा रही है, उसका क्या हिस्ट्री है, ये सारी चीज़ें जो है एक पर्टिकुलर चीज़ की तरफ हमें अ, लेके जा रही हैं और उसी हिसाब से हमारी इन्वेस्टिगेशन चालू है.